नमस्कार. आजकाल आपण सगळ्याजणी नोकरी करतो, आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी पैसे कमावतो. आपलं कामाचं स्वरूप वेगवेगळं असेल, मिळणारे पैसे वेगवेगळे असतील, पण एक स्त्री म्हणून वाटेला येणारा संघर्ष आणि अनुभव थोड्याफार फरकाने सारखेच. कधीतरी गडबडीमध्ये अशातच आपल्या हातून काहीतरी करायचं राहून जातं आणि कोणीतरी फटकन येऊन आपल्याला काहीतरी बोलतं आणि ते मात्र आपल्या फार जिव्हारी लागतं. अशा वेळी सगळ्यांना सांगावंसं वाटतं, सोपं नसतं रे, सोपं नसतं रे. आतल्या आत तुटत जाणं आणि पुन्हा त्याच ताकदीने रोज उभं राहणं सोपं नसतं रे. मनगटात बळ, पायात ताकद आणि डोक्यातला मेंदू शिल्लक असताना संस्काराच्या ओझ्याखाली दबके श्वास घेत जगणं सोपं नसतं रे. मनगटात बळ, पायात ताकद आणि डोक्यातला मेंदू शिल्लक असताना संस्काराच्या ओझ्याखाली दबके श्वास घेत राहणं सोपं नसतं रे. प्रचंड गुंता होतो डोक्यात भावनांचा आणि विचारांचा. प्रचंड गुंता होतो डोक्यात भावनांचा आणि विचारांचा. सतत ठिणग्या उडत असताना हसत राहणं सोपं नसतं रे. नकळत मग दबाव टाकत जातात अपेक्षा आपणच उंचावलेल्या इतरांच्या. नकळत मग दबाव टाकत जातात अपेक्षा आपणच उंचावलेल्या इतरांच्या. मनातल्या त्या वादळाला थोपवत यशस्वी दाखवणं सोपं नसतं रे. मनातल्या त्या वादळाला थोपवत यशस्वी दाखवणं सोपं नसतं रे. आतल्या आत रोज तुटत जाणं आणि पुन्हा त्याच ताकदीने रोज उभं राहणं सोपं नसतं रे. किंमत मोजावी लागते प्रत्येक अभिमानाच्या क्षणाची. किंमत मोजावी लागते प्रत्येक अभिमानाच्या क्षणाची. घाम आणि रक्त खर्ची पाडून पाठीचा कणा ताठ ठेवून उभं राहणं सोपं नसतं रे. आतल्या आत तुटत जाणं आणि पुन्हा त्याच ताकदीनं उभं राहणं सोपं नसतं रे. तू म्हणशील होतो इतका त्रास, तू म्हणशील होतो इतका त्रास तर सोडून द्यायचं सगळं आणि राहायचं आनंदात. पण इतकं सगळं असूनही एक रितेपण उरतंच मनात, ते भरून काढणं खरंच सोपं नसतं रे. ते भरून काढणं खरंच सोपं नसतं रे.